Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj. Sankeshwar Banda हायवेचे काम पूर्ण झाले, पण रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या लाईटची बिले कोणी द्यावी यासाठी हायवे अजूनही अंधारातच आहे. हायवे प्रशासनाचे म्हणणे आहे की ही बिले ग्रामपंचायतींनी आणि नगरपालिकांनी द्यावी, तर ग्रामपंचायती आणि नगरपालिकेचे म्हणणे आहे की टोल हा हायवे प्रशासन घेणार, त्यामुळे ही बिले हायवे प्रशासनानेच द्यावी. या भांडणात नागरिकांना मात्र अंधार आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. यासाठी संबंधित ग्रामपंचायत आणि नगरपालिका नागरिकांनी कित्येकदा अधिकारी, आमदार, खासदार, मंत्री यांची भेट घेतली, पण त्यावर अचूक तोडगा निघत नव्हता. पण प्रत्येक समस्येचे अचूक आणि त्वरित तोडगा काढणाऱ्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांना हिटणी येथे नागरिकांनी भेटून ही समस्या कथन केली असता नंदाताईंनी त्यावर त्वरित तोडगा काढीत सौर ऊर्जेचे दिवे या ठिकाणी लावण्याचे सुचविले.
अधिकारी त्यांना भेटले, परत मुश्रीफ साहेबांना भेटले, निवेदन दिले आणि आम्हाला ती ग्रामपंचायत बिल भरणे शक्य होणार नाही, ते तुम्ही तुमच्या ह्याच्यासाठी तुम्ही स्टेटमेंट बसवले, ते तुमचं तुम्ही बिल भरून भरून घ्यायचं असं आमचे ठराव करून पाठवून दिले.
दिवे लावून त्याचा काय उपयोग नाही.
टोल पण टोल तर घेणारच आहे की.
कर्मचाऱ्यांचं बिल फिटत नाही त्याच्यातून.
हेब्बाळ, मुटनाळ आणि दुंडग्याला तीन गावातच आहेत ते, म्हणजे हिटणी आत आहे त्यांना ते नाहीत त्यांना. मग आता ते वीस वीस पंचवीस पंचवीस आहेत आणि किती वॅट हजार वॅटचे आहेत ते.
हजार आणि आमच्या गावात अकरा पोल बसले, ते अकरा अकरा हजार व्हॅट लाईट तिथे हे होणार आहे.
गडहिंग्लज शहरात देखील बंद आहे लाईट, बंद आहे.
बंद आहे.
याबाबत आपण नितीन गडकरी साहेबांशी देखील बोलणार असल्याचे त्यांनी सांगितले. या सूचनेची अंमलबजावणी संकेश्वर बांदा रस्त्यावर जर झाली आणि हा प्रकल्प जर यशस्वी झाला तर खरोखरच संपूर्ण देशात या पद्धतीच्या प्रकल्पाची उभारणी होऊन त्यामुळे वीज बिलाच्या प्रत्येक ठिकाणच्या समस्या देखील कायमस्वरूपी दूर होतील.
संकेश्वर बांदा रोडचा एक विषय फार ऐरणीवर आलेला आहे, ते म्हणजे ह्या संकेश्वर बांदा रोडवर जे पथदिवे लागणार आहेत, जे स्ट्रीट लाईट्स ज्याला म्हणतो, तर हे स्ट्रीट लाईट्स लावण्याचं काम केलं असलं तरी ह्याचं लाईटचं बिल कोण भरणार हा एक मोठा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. म्हणजे एवढे चांगले रस्ते करायचे, दिवे उभे करायचे, पण ते पेटणार नसतील तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तर ह्यासाठी गडकरी साहेबांची आम्ही भेट घेणार आहे आणि गडकरी साहेबांचं एक असं रेप्युटेशन आहे की काहीतरी नवीन करायची त्यांना आवड आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यासमोर एक प्रस्ताव ठेवलेला आहे की सोलार ऊर्जा वापरून जे स्ट्रीट लाईट केले जातात, की ज्याला सोलार स्ट्रीट लाईट म्हणतात. टाटासारख्या कंपनी हे स्ट्रीट लाईट बनवतात, पथदिवे बनवतात, की ज्याची पाच वर्षाची वॉरंटी असते आणि साधारण अडीच ते तीन हजार हा खर्च आहे प्रत्येक दिव्याचा. अशा प्रकारचा जर त्यांनी एक प्रोजेक्ट हा सगळ्या नॅशनल हायवेवर केला तर जनतेचा एक फार मोठा प्रश्न सुटणार आहे. एक नवीन काहीतरी सोलार ऊर्जा वापरून हा यशस्वी झाला तर पूर्ण देशभर त्यांना राबवता येईल, असं एक निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि नक्कीच त्याचा पाठपुरावा केला आपण आणि हे सोलार ऊर्जाचे दिवे लावले तर हा स्ट्रीट लाईटचा प्रश्न सुटेल अशी मला अपेक्षा आहे.
हा तोडगा ऐकताच तेथील ग्रामस्थांनी डॉक्टर नंदाताईंच्या दूरदृष्टीचे कौतुक केले.
म्हणजे जे आता ताईने सांगितलं ना, सोलार म्हणजे ग्रामपंचायतवर भार पण पडणार नाही आणि रस्त्याला दिवे पण होतील. मग ते केलं तर ग्रामपंचायत पण महागात पडणार नाही, नाही तर ते स्टेट लाईटचं ग्रामपंचायत आता हाय गावातलं ते स्टेट लाईटचं बिल भरायला महागात पडायला.
सोलरचं सोल्युशन सांगितलं अतिशय योग्य, अभ्यासपूर्वक ताईंनी सांगितलेलं आहे. ताईंचं म्हणणं ऐकून सोलर जर बसवलं तर सर्व आमच्या हायवेवर ज्या जे जे गावं आहेत त्यांचा महत्त्वाचा प्रश्न मिटेल.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
तुमच्या म्हणजे मनातला जो प्रोजेक्ट आहे तो जर गडकरी साहेबांनी मनात आणला तर तो देशात प्रयोग म्हणून सुद्धा चांगला होऊ शकतो.
बरोबर, एक नंबर.